ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता निधन झालं. ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णा आजी म्हणून ज्योती चांदेकर अतिशय लोकप्रिय होत्या. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी ज्योती चांदेकर यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात मुलगी अभिनेत्री तेजस्विनी पंडित, पौर्णिमा पंडित असा परिवार आहे. ज्योती चांदेकर यांच्या अचानक जाण्यानं सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. ज्योती चांदेकर यांना नेमकं काय झालं असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडत आहे. अशा वेळी सूत्रांकडून जी माहिती मिळालेली आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. पण त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ज्योती चांदेकर यांची तब्येत गेल्या तीन ते चार दिवसांपासून बरी नव्हती. त्यांना पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. गेल्या वर्षी ठरलं तर मगच्या सेटवर त्यांना चक्कर येऊन त्या बेशुद्ध झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तसंच त्यांच्या शरीरातील सोडियम कमी झाल्यानं त्यांना त्रास झाला होता आणि त्यामुळे त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या दोन आठवडे आयसीयूमध्ये होत्या आणि पूर्ण बऱ्या झाल्यावरच दोन महिन्यांनी त्या सेटवरती परतल्या देखील होत्या. गेल्या काही दिवसांपासून.